तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला ट्रॅक्टर दुरुस्ती करायला न्यायचं आहे लाखांदूरला. तर ट्रॅक्टर आपला चालू नाही होत आहे, त्याच्या सेल्फमध्ये प्रॉब्लेम आलेली आहे आणि त्याच्या क्लच प्लेटमध्ये प्रॉब्लेम आलेली आहे. दादा त्या ट्रॅक्टरने दिसत आहे. झाला झाला ट्रॅक्टर सुरू आपला, बंद पडला आणखी. होते ना सुरू. झाला झाला, बंद पडते आणखी.
सुरू करत नाही का? गिअर कमी करायचा, ब्रेक नाही दाबायचा, सुरू करायचं, गिअर कमी करा.
अच्छा clutch plate गेली आहे म्हणून प्रॉब्लेम येतो. जाऊ दे जाऊ दे. झाला झाला आपला ट्रॅक्टर सुरू. ना आता कुठे जायचं आहे तुला?
आता चालू परसुलेले, परसुले चालू.
परसोडीला का? अच्छा, का म्हणते कुठे चालला?
काय नाही, घर को.
अच्छा, तर आपले ट्रॅक्टर जात आहेत परसोडीला दुरुस्त करायसाठी. तर अगोदर आपण ट्रॅक्टरला लाखांदूरला नेणार होतो, पर लाखांदूरचा जो ट्रॅक्टर दुरुस्त करनेवाला जो मेकॅनिकल आहे तो तिथं हजर नाही आहे, म्हणून आपल्याला ट्रॅक्टर दुसरीकडे न्यावा लागेल परसोडीला. आणि परसोडी तिथून आपली 5-6 किलोमीटर आहे. तर दादाने तो ट्रॅक्टर नेलेला आहे आणि थोड्या वेळानंतर आपल्याला तो कॉल करणार आहे, तर आपल्याला जावं लागेल. तर आजचा व्लॉग आपण तिथंच समाप्त करत आहोत. तर व्हिडिओला लाईक करून ठेवाल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल. आम्ही त्या समोरची प्रोसेस मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. तर बाय बाय.